नमस्कार, आज आपण बनवूया metkut. Metkut हा महाराष्ट्रातील घराघरात आवडणारा असा पारंपरिक पदार्थ आहे. या मेतकुटात प्रोटीन्स, विटॅमिन्स, कार्बोहायड्रेट्स असं सगळंच असतं. metkut बनवण्यासाठी एका जाडबुडाच्या भांड्यात 1 वाटी चना डाळ मंद आचेवर गुलाबी रंगावर भाजून काढून घ्यावी. अर्धी वाटी तांदूळ मंद आचेवर गुलाबी रंगावर भाजून काढून घ्यावे. तसेच अर्धी वाटी उडदाची डाळ मंद आचेवर गुलाबी रंगावर भाजून काढून घ्यावी. मग 2 टेबलस्पून गहू मंद आचेवर गुलाबी रंगावर भाजून काढून घ्यावे. 1 टीस्पून धने खमंग भाजून काढून घ्यावे. 1 टीस्पून जिरेही खमंग भाजून काढून घ्यावे. अर्धा टीस्पून मोहरी मंद आचेवर लगेचच भाजून काढून घ्यावी. मोहरी जास्त घालू नये, नाहीतर metkut कडू होतो. मग 10-12 काळी मिरी व अर्धा टीस्पून मेथीदाणे लगेचच परतून काढून घ्यावे. भाजलेले सर्व साहित्य मिक्स करून पूर्णपणे थंड होऊ द्यावे. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यावे. त्यात अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून सुंठ पावडर, 1 टीस्पून मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालावे. मिक्सरमध्ये फिरवून बारीक पावडर तयार करावी. नंतर चाळणीने चाळून एका बाटलीत भरून ठेवावे. हा metkut महिनाभरही टिकतो. metkut तयार आहे. गरम गरम मऊसूद भात, त्यावर तूप आणि metkut, सोबत लोणचं आणि पापड, अर्थातच स्वर्गसुख.